एका ताटात मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. तर अशा पद्धतीने मी हे पीठ इथे चाळून घेतलेलं आहे. ह्याच्यात आपल्याला टाकायचं आहे चवीपुरता किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट. मी इथे एक चमचा लाल तिखट टाकलंय, अर्धा चमचा हळद टाकली आहे, एक चमचा जिरं, एक चमचा धने पावडर, एक चमचा ओवा आणि एक ते दोन चमचे तीळ टाकून घेतले. चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे सगळं एकजीव झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा थोडासा मऊ असा गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपलं चपातीचं पीठ असतं अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय तिथे पीठ मळून झालेलं आहे. आता याच्यात मी एक चमचा तूप टाकून घेतलंय. तूप टाकल्यानंतर हे पुन्हा एकदा छान मळून घ्यायचंय. पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता याचा एक छोटा गोळा घेतला, त्याला पीठ लावून त्याची एक पोळी लाटून घेतली. आपली चपाती असते तेवढीच पातळ आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, पोळी इथे लाटून झालेली आहे. त्यानंतर ह्या पोळीवरती एक ते दोन चमचे तूप टाकायचं आणि हे तूप ह्या पोळीवर अशा पद्धतीने व्यवस्थित पसरून घ्यायचं. त्यानंतर इथे मी एक सुरी घेतलेली आहे आणि सुरीच्या साहाय्याने या पोळीच्या अशा पद्धतीने अगदी बारीक बारीक काप करून घेते. हे पहा, अगदी बारीक बारीक कट आपण फक्त या पोळीला अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने द्यायचे. त्यानंतर हे सगळं छान एका ठिकाणी गोळा करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकतायत हे सगळं मी छान एका ठिकाणी गोळा करून घेते. या पद्धतीने पराठा बनवल्यावर आपल्या पराठ्याला लेयर्स खूप छान येणार आहेत. हे सगळं एका ठिकाणी गोळा झालं की मग त्यानंतर त्याचा ह्या पद्धतीने एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. ह्या गोळ्याला खूप जास्त प्रेस करायचं नाही. पीठ लावून अगदी हलक्या हाताने याचा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. हा पराठा थोडासा जाडसरच आपल्याला लाटायचा आहे, खूप जास्त पातळ लाटायचा नाही, नाहीतर मग त्याचे हे जे लेयर्स आहेत हे छान सेपरेट होणार नाहीत. हे पहा, तुम्ही बघू शकतायत अगदी हलक्या हाताने मी हा पराठा इथे लाटून घेतलाय. पराठा लाटून झालेला आहे. आता हा आपण भाजून घेऊ. त्यासाठी तवा गरम करत ठेवला होता. तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्याच्यावर आपण लाटून घेतलेला पराठा टाकायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची किंवा लो करायची आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा पराठा छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. पराठा भाजत असताना तुम्ही थोडंसं तूप, तेल किंवा बटरही इथे टाकू शकता. तर अशा पद्धतीने छान खमंग हा पराठा भाजून झालेला आहे.
ही पनीर भुर्जी बनवण्यासाठी कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं टाकून घेतलंय. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट किंवा थोडंसं आलं लसूण ठेचून टाकून घ्यायचंय. आता याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलाय. एक मोठा कांदा मी इथे बारीक चिरून घेतला होता. हा कांदा गोल्डन ब्राऊन रंगावर येईल इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर त्यात एक मोठा टोमॅटो बारीक चिरून टाकून घ्यायचा आहे. आता हा टोमॅटो सुद्धा छान आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय टोमॅटो इथे छान शिजलेला आहे. आता याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. एक ते दीड चमचा लाल तिखट टाकून घ्यायचंय. थोडासा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. हे मसाले आता छान परतून झालेले आहेत. आता याच्यात मी एक छोटा चमचा दही टाकून घेतलंय. हे फ्रेश दही घ्यायचंय, आंबट दही घेऊ नका. दही टाकल्यानंतर हे सगळं छान एकजीव करून घेतलंय. आता इथे मी दोनशे ग्राम पनीर घेतलं होतं आणि ते ह्या पद्धतीने कुस्करून घेतलंय. आणि हे कुस्करून घेतलेलं पनीर मी आता ह्या मसाल्यात टाकून घेतलंय. मसाल्यामध्ये हे सगळं पनीर छान एकजीव करायचं. हे पहा, पनीर छान एकजीव झालेलं आहे. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं आहे. थोडीशी कसुरी मेथी हातावरती या पद्धतीने क्रश करून इथे टाकून घ्यायची आहे. हे सगळं पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचंय. आणि आता आवश्यकता वाटत असेल तर याच्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. नाही टाकलं तरी सुद्धा चालेल, पण जर तुम्हाला थोडीशी ओलसर ही भुर्जी हवी असेल तर तुम्ही याच्यात थोडं पाणी टाकू शकता. पाणी टाकल्यानंतर मध्यम गॅसवरती एक दहा मिनिटं ही जी भुर्जी आहे ती मी शिजू दिलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय आपली पनीर भुर्जी इथे तयार आहे.
तर मटकीची ही उसळ बनवण्यासाठी एका कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलं, म्हणजेच एक मोठा चमचा तेल. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. त्यानंतर याच्यात थोडीशी मोहरी म्हणजे पाव चमचा मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि त्यानंतर मग ह्याच्यात अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. आता हे जिरं मोहरी चांगले तडतडले की मग ह्याच्यात टाकायचे आपल्याला लसणाच्या पाकळ्या. इथे मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतलं. तुम्ही हवं तर आलं लसणाची पेस्टसुद्धा वापरू शकता. त्यासोबत आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकली आणि हे चांगलं परतून घेतलं. अगदी मिनिटभरातच हे सगळं छान परतलं जातं. त्यानंतर लगेचच आपल्याला याच्यात टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. आता कांदासुद्धा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे परतत असताना हाय फ्लेमवरती परता, म्हणजे अगदी दोन मिनिटात तुमची ही फोडणी तयार होते. तर हे पहा, इथे कांदा छान सोनेरी रंगावर परतून झाला आहे. आता याच्यात मी टोमॅटो टाकून घेतला आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, काही लोकांना उसळ बनवताना टोमॅटो आवडत नाही, नाही टाकला तरी चालेल, पण टाकला तर खूप छान चटपटीत अशी चव लागते. इथे मी छोटा टोमॅटो टाकून घेतला बारीक चिरून. हा टोमॅटोसुद्धा मिनिटभर फक्त या फोडणीमध्ये परतून घेतला. आता लगेचच याच्यात मसाले टाकून घ्यायचे. तर इथे मी अर्धा चमचा हळद टाकली, त्यासोबतच एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलं आणि अर्धा चमचा घरचं लाल तिखट टाकलं, एक चमचा धने पावडर टाकली आणि हे सगळं चांगलं परतून घेतलं.
आता हे मसाले छान परतून झाले की याच्यात आपल्याला शिजवून घेतलेली मटकी टाकायची आहे. तर ही मटकी शिजवण्यासाठी आपल्याला फक्त पाच मिनिटं लागतात. एकदाची मटकी शिजली की त्यानंतर ही फोडणी देणं अगदी सोपं होतं. इथे मी शिजवून घेतलेली ही मटकी टाकली. तर ही मटकी शिजवण्यासाठी काय करायचं, एका भांड्यामध्ये एक छोटा चमचा तेल घ्यायचं, तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यातच आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. हे जिरंसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्ही ह्या तेलात डायरेक्ट मटकी टाकून शिजवली तरी चालेल. मी इथे अर्धा चमचा जिरं आणि अगदी पाव चमचा हिंग टाकून घेतला. हे चांगले एकजीव करायचं. हे अशी छान कडक फोडणी ह्या मटकीला बसली की मग मटकीची चव खूप छान लागते. ह्यातच मी आता स्वच्छ धुवून घेतलेली मोड आलेली मटकी टाकून घेतली आहे. आता ही मटकी ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायची. अगदी मिनिटभर छान परतून झाली की लगेच याच्यात पाणी टाकायचं. आता हे पाणी किती टाकायचं, जर आपल्याला सुकी भाजी बनवायची असेल तर मटकी फक्त ह्या पाण्यात बुडेल इथपर्यंत पाणी टाकायचं आणि जर तुम्हाला रस्सा भाजी हवी असेल तर मग तुम्ही हे पाणी थोडं वाढवूही शकतात. आता इथे मी पाणी टाकलं, त्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवलं आणि हे सुद्धा हाय फ्लेमवरती ही मटकी मी पाच मिनिटं शिजवून घेतली. पाच मिनिटातच मटकी अगदी व्यवस्थित शिजते. हे पहा, पाच मिनिटं झालेली आहेत. मी तुम्हाला इथे दाखवते, ही मटकी अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. बोटाने जर आपण दाबून बघितलं तर लगेचच ही मटकी दाबली जाते. आता ही जी मटकी आहे ही आपण फोडणीमध्ये टाकायची आहे, म्हणजे ही सगळी प्रोसेस व्हायला आपल्याला फक्त सात ते आठ मिनिटं लागतात. आता फोडणीमध्ये ही मटकी टाकल्यानंतर चांगलं एकजीव करायचं. आता ह्यासोबतच आपल्याला इथे चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर ह्याच्यात आपण गरम मसाला टाकणार आहोत. तुम्हाला हवा तो मसाला इथे वापरू शकतात. किचन किंग मसाला वापरा किंवा मग गरम मसाला वापरा किंवा मग मटन मसाला वापरा, जो हवा तो मसाला इथे वापरू शकतात. पावभाजी मसाला टाकला तरीसुद्धा ही मटकी खूप छान लागते. आता मी इथे एक चमचा गरम मसाला टाकून घेतला, हे चांगलं एकजीव केलं आणि हाय फ्लेमवरतीच ही मटकी दोन मिनटं फक्त शिजवून घेतली. शिजवत असताना वरती झाकण ठेवायचं आणि छान वाफ याची फक्त काढून घ्यायची. अशा पद्धतीने अगदी झटपट दहा मिनिटाच्या आत तयार होणारी ही मटकीची उसळ किंवा मटकीची भाजी इथे तयार झाली आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना मटकीची भाजी हमखास आवडते आणि डब्याला देण्यासाठी खूप सोपा असा ऑप्शन आहे, कारण ह्यासाठी आपल्याला खूप जास्त काही भाजी निवडायची किंवा भाजी चिरायची असा कुठलाच प्रश्न नसतो. मोड आलेली मटकी असेल तर लगेच आपण ही भाजी अगदी दहा मिनिटाच्या आत बनवू शकतो. म्हणजे सकाळी सकाळी कितीही धावपळ असली तरीसुद्धा आपली ही भाजी पटकन तयार होते. तर आता भाजी इथे तयार झाली. वरून गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि पुन्हा हे चांगलं एकजीव करून घेतलं. आणि अशा पद्धतीने आपली ही चटपटीत चमचमीत अशी ही मटकीची उसळ किंवा मटकीची सुकी भाजी इथे तयार झाली. इथे मी एका पोळपाटावर कणकेचा एक छोटा गोळा घेतलाय. आता याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे, म्हणजे साधीच पोळी लाटून घ्यायची आहे, पूड करायची नाहीयेत.
आता चपातींसाठी कणिक कशी मळायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. चपाती लाटून झाल्यानंतर त्यावर पाव चमचा जिरं, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा ओवा आणि अर्धा चमचा तीळ टाकून घेतले. चवीपुरता मीठ टाकायचं. वरून दोन चमचे मी इथे साजूक तूप टाकून घेतलंय. तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर इथे करू शकतात. आता हे सगळं चांगलं एकजीव करून या चपातीवरती पसरून घेतलं. ही पोळी लाटताना आपण साधीच पोळी लाटली आहे, पूड वगैरे बनवून ही पोळी लाटलेली नाहीये. आता हे पसरून झाल्यानंतर मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने ही पोळी फोल्ड करून घ्यायची आहे. पोळी फोल्ड झाली की तिला थोडंसं ताणून घ्यायचं, म्हणजे ती अगदी पातळ अशी तयार होईल. त्यानंतर अशा प्रकारे गोल गोल करत याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हा गोळा तयार आहे. आता पीठ लावून आपल्याला याचा छान पराठा म्हणा किंवा पोळी लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने लाटायची, म्हणजे याचे हे जे लेयर्स आहेत ते खूप छान तयार होतात. तर अगदी हलक्या हाताने अशी मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. थोडीशी जाडच ठेवायची, म्हणजे भाजल्यानंतर छान खरपूस अशी ही तयार होते. आता ही आपण भाजून घेऊ. ही पोळी भाजण्यासाठी तवा आधी व्यवस्थित गरम करून घेतला. तवा गरम झाल्यानंतर त्यावर थोडंसं तेल टाकून पसरून घ्यायचं आणि वरून ही पोळी त्यावरती टाकायची. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती ही जी पोळी आहे ही खरपूस भाजून घ्यायची. आपण ह्या पोळीमध्ये छान तूप टाकलेलं आहे, त्यामुळे ही अगदी सॉफ्ट अशी होते आणि सोबतच हिचे छान लेयर्सही तयार होतात. हे पहा, तुम्ही बघू शकताय ही पोळी भाजतानाच हिचे किती छान लेयर्स तयार झालेले आहेत. भाजी बनवण्यासाठी इथे एका कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं. आता याच्यात आपल्याला भेंडी परतून घ्यायची आहे. तर मी इथे पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतली आणि अशी उभी चिरून घेतली आहे. आता ही भेंडी कढईमध्ये टाकायची आणि छान परतून घ्यायची. सुरुवातीला हाय फ्लेमवरतीच मी इथे मिनिटभर या तेलामध्ये भेंडी परतून घेतली. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि ही भेंडी आपल्याला पूर्णपणे या तेलातच शिजवून घ्यायची आहे. तर मी भेंडी शिजण्यासाठी कढईवर झाकण ठेवते, तुम्ही नसाल ठेवत तर काही हरकत नाही. आता झाकण ठेवल्यानंतर साधारण पाच मिनिटांनी मी ही भेंडी पुन्हा परतून घेतली. अधूनमधून ही भेंडी अशी परतून घ्यायची म्हणजे भेंडी व्यवस्थित शिजेल. तर आता भेंडी छान शिजलेली आहे, मी हे बाजूला काढून घेते. आता आपण भाजीला फोडणी बनवून घेऊ. तर त्यासाठी कढईमध्ये दोन तीन चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी तडतडली की त्यानंतर आठ दहा लसणाच्या पाकळ्या, आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकली. आता हे सगळं मिनिटभर या तेलात परतून घेतलं.
त्यासोबतच इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून टाकून घेतलाय. हा कांदा सुद्धा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. मी ही भेंडी काढल्यानंतर ही कढई तशीच पुन्हा वापरली. तुम्ही हवं तर ही घासून सुद्धा वापरू शकतात किंवा दुसऱ्या कढईमध्ये सुद्धा ही भाजीला फोडणी तुम्ही इथे करू शकतात. तर इथे कांदा सोनेरी रंगावर परतून झाल्यानंतर मी इथे दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून टाकून घेतल्या आहेत. आता मिरच्या सुद्धा मिनिटभर या तेलात परतून घेऊ. आता मिरच्या परतून झाल्यानंतर यात थोडासा टोमॅटो टाकायचा, म्हणजे एक छोटा टोमॅटो उभा चिरून टाकून घेतला. हा टोमॅटो सुद्धा या तेलात परतून घेऊ. आता हे सगळं छान परतून झालं की त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, पाव चमचा आमचूर पावडर आणि पाव चमचा किचन किंग मसाला टाकून घेतला. आमचूर पावडर आणि किचन किंग मसाल्यामुळे ही भाजी छान चटपटीत अशी लागते. आता मसाले परतून झाले की त्यानंतर शिजवून घेतलेली भेंडी याच्यात टाकायची आणि ही भेंडी आता पुन्हा छान परतून घ्यायची. आता ही प्रोसेस आपण हाय फ्लेमवरच करायची आहे. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर पुन्हा हे चांगलं परतून घेऊ. भेंडी शिजल्यानंतर ही भाजी बनवायला काहीच वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटाच्या आत भाजी तयार होते. दोन चमचे मी इथे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर पुन्हा दोन मिनिटं हे छान परतून घेतलं आणि आता अशा पद्धतीने ही भेंडीची भाजी इथे तयार आहे. थोडीशा वेगळ्या पद्धतीची पण चटपटीत आणि छान झणझणीत अशा चवीची ही भेंडीची भाजी इथे तयार आहे.
ही पोळी बनवण्यासाठी मी अशा पद्धतीने हा गोळा लाटून घेतलेला आहे. छान याची छोटीशी पारी झाली की मग याला तेल लावून घ्यायचंय. ह्या पद्धतीने व्यवस्थित सगळ्या बाजूने तेल लावलं की मग त्याच्यावर पीठ टाकायचंय. पीठ टाकल्यानंतर मधोमध याची घडी करून घ्यायची आहे आणि ह्या दुसऱ्या घडीला सुद्धा किंवा दुसऱ्या बाजूला सुद्धा तेल लावून घ्यायचंय. पुन्हा पीठ थोडंसं भुरभुरायचं आणि पुन्हा एक घडी करायची. अशा पद्धतीने आपल्याला याचा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. आता याचे काठ व्यवस्थित दाबून पीठ लावून मग याची पोळी लाटून घ्यायची. आता ही पोळी लाटताना ज्या भागाला त्या पोळीचे चारही काठ येतात तर त्या भागाकडून सुरुवात करायची, म्हणजे पोळी लवकर गोल होते आणि छान लाटली जाते. आता अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने आणि काठांवरती मी ही पोळी लाटून घेते. शक्यतो काठांवरतीच लाटा, म्हणजे ती पोळी सगळ्या बाजूने व्यवस्थित लाटली जाते, कुठे कमी किंवा कुठे जास्त अशी होत नाही. पोळी लाटून झाली आहे, ही पोळी सुद्धा आपण शेकून घेऊ. तव्यावरती मी पोळी टाकली आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने मी ही शेकून घेते. तुम्ही बघू शकतायत एका बाजूने थोडेसे बबल यायला सुरुवात झाली की मग आपल्याला ही पोळी उलटून घ्यायची आहे.
आता ह्या बाजूने सुद्धा ही पोळी छान अगदी व्यवस्थित शेकून घ्यायची. दुसऱ्या बाजूने पुन्हा मी ही पोळी उलटून घेतली आहे आणि आता ही पोळी मी थोडंसं तेल लावून शेकून घेणार आहे. तर इथे तुम्हाला वाटलं किंवा आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही तेल लावू शकता किंवा नाही लावलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने मी हे तेल लावून दोन्ही बाजूने ही पोळी छान खमंग अशी भाजून घेते. गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात कमी करायची नाही. पोळी आपण तव्यावरती टाकली की गॅसची फ्लेम हाय करायची आणि ती पूर्ण पोळी भाजेपर्यंत हायच ठेवायची. तर हे पहा, पोळी भाजून झाली आहे. आता ही पोळी सुद्धा मी तुम्हाला उघडून दाखवते. हे पहा किती सुंदर याच्या बरोबर तीन लेअर तयार झालेले आहेत. अगदी छान आपली ही पोळी इथे तयार झाली आहे.
त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या, एक हिरवी मिरची टाकून घेतली. आता ह्याच्यात पालक टाकून घ्यायचा आहे. तर इथे साधारण एक वाटी एवढा मी पालक घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून चिरून ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतला. सोबतच थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि मिक्सरमधनं याचं बारीक वाटण बनवून घेतलं. अशा पद्धतीने हे वाटण इथे तयार झालं. त्यानंतर एका कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं गरम झालं की मग त्यात एक चमचा जिरं टाकून घेतलं, दोन हिरवे विलायची म्हणजेच वेलदोडे टाकून घेतले, थोडीशी दालचिनी टाकून घेतली, दोन तीन लवंग आणि दोन तीन मिरे या पद्धतीने आपल्याला हव्या त्या अंदाजाने टाकून घेतले. थोडासा कढीपत्ता आणि पाव वाटी एवढे भरतील एवढे शेंगदाणे टाकून घेतले. त्यासोबतच एक मध्यम आकाराचा उभा चिरून घेतलेला कांदा टाकून घेतला. आता हा कांदा थोडासा सोनेरी रंगावर येईल इतपत परतून घेतला. कांदा परतून झाल्यानंतर याच्यात थोडंसं हिंग टाकून घेतलं, अर्धा चमचा हळद टाकून घेतली. तुम्हाला हवं तर याच्यात लाल तिखटही ॲड करू शकता. आणि जी पालकाची जी पेस्ट बनवून घेतली होती ती ह्या तेलात टाकून घेतली. आता हे सगळं छान एकजीव झाल्यानंतर याच्यात आपल्याला हव्या त्या भाज्या आपण टाकू शकतो. तर इथे मी थोडीशी शिमला मिर्च टाकली आहे आणि त्यासोबतच दोन वाटी तांदूळ मी इथे स्वच्छ धुवून एक पंधरा मिनिटं भिजत ठेवला होता, तो तांदूळ इथे टाकून घेतला आहे. आता हे सगळं छान एकजीव करून घेतलं. भाताला छान हिरवा रंग यायला पाहिजे म्हणून मी याच्यात फक्त शिमला मिरची वापरली आहे. तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही इथे वापरू शकता. त्यासोबतच इथे मी शंभर ग्रॅम पनीर टाकून घेतलेलं आहे आणि हे पनीर थोडेसे मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून मग इथे टाकून घेतलं आहे. आता हे तांदूळ या तेलात व्यवस्थित परतून घ्यायचे आणि त्यानंतर याच्यात साधारण अडीच वाटी पाणी टाकायचं. दोन वाटी तांदूळ घेतले त्यासाठी अडीच वाटी पाणी टाकून घ्यायचं. चवीपुरता मीठ टाकायचं.
आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. आता हे छान एकजीव झालेलं आहे. त्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचं आणि याची मध्यम गॅसवरती एक शिट्टी किंवा मग मोठ्या गॅसवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. तर अशा प्रकारे आपला हा पालक पनीर पुलाव इथे तयार झालेला आहे.
इथे एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलं, त्यात एक छोटा चमचा लाल तिखट टाकून घेतलं, पाव चमचा हळद टाकायची आहे, त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. एक छोटा चमचा जिरे आणि एक छोटा चमचा ओवा टाकून घेतल्या. त्यानंतर एक मोठा चमचा तीळ टाकायचे, एक चमचा साखर, त्यासोबतच अर्धा लिंबाचा रस आपल्याला इथे पिळून घ्यायचा आहे. जर लिंबू आपल्याकडे अवेलेबल नसेल तर इथे आपण आमचूर पावडरसुद्धा वापरू शकतो. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि याचं आपल्याला घट्ट असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आपलं भजींचं पीठ असतं त्यापेक्षा थोडंसं घट्ट असं हे बॅटर ठेवायचं. हे पहा, बॅटर तयार झालं आहे. आता इथे मी काही आळूची पानं घेतली आहेत. आळूच्या पानांचं देठ मी आधीच काढून घेतलेलं होतं, पानं स्वच्छ धुवून घेतलेली, पुसून घेतलेले आहेत. त्यानंतर आळूचं पान असं उलटं करून पोळपाटावर ठेवायचं आणि त्याला थोडं लाटून घ्यायचं, म्हणजे त्याच्या ज्या शिरा आहेत त्या लाटल्या जातील. आता याला थोडासा लिंबाचा रस लावून घ्यायचा आहे. लिंबाचा रस फक्त एवढ्यासाठी लावायचा की हे जे आळूचं पान असतं हे बऱ्याचदा घशाला खवखवतं, तर ह्याला जर लिंबाचा रस लावला तर हे तसं घशाला खवखवत नाही. त्यानंतर आपण जे बेसन पिठाचं बॅटर बनवून घेतलेलं होतं ते आता इथे लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण पानाला हे बेसन पीठ लावून घेतल्यानंतर ह्याच्या आपल्याला घडी करून घ्यायची आहे. तर मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने ही घडी करून घ्यायची. हे पहा, अशा प्रकारे सगळ्या पानांना मी हे बेसन पीठ लावून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट बनणारी अशी ही वडी आहे. आपल्याला या वड्या वाफवून घ्यायची गरज नसते किंवा जास्त तामझाम करायची गरज नसते. आता तव्यावरती तेल टाकून घेतलं, साधारण चार पाच चमचे तेल टाकायचं आणि त्यावरती ह्या वड्या ठेवायच्या. ह्या वड्या आपल्याला शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, अशा प्रकारे मी या सगळ्या वड्या या तव्यावरती ठेवून घेतल्या. त्यानंतर त्याच्यावर एखादं झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवरती ह्या वड्या आपल्याला दहा मिनटं शिजू द्यायच्या आहेत. तर हे पहा, दहा मिनटं झालेली आहे. दहा मिनटानंतर आपली जी वडी आहे ही एका बाजूने छान खरपूस अशी भाजली गेली आहे. आता आपण ह्या वड्या पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा ह्या पाच मिनटं छान शिजवून घेऊ. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा मी ह्या वड्या छान शिजवून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे आपले झटपट अशा आळूवडी इथे तयार झालेले आहे.
एक मध्यम आकाराचा बीट घेतलाय, त्याचं साल काढून ते अशा प्रकारे किसून घेतलंय. आता किसलेल्या बीटामध्ये आपल्याला दीड वाटी गव्हाचं पीठ टाकून घ्यायचंय. इथे मी पाच पराठे बनवते त्या अंदाजाने गव्हाचं पीठ घेतलंय. त्यानंतर ह्याच्यात दोन चमचे तीळ टाकून घेतले आणि एक चमचा ओवा टाकून घेतलाय. तसंच अर्धा ते एक चमचा लाल तिखट याच्यात टाकून घ्यायचंय आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता याच्यात आपल्याला दोन चमचे तूप टाकून घ्यायचंय. तुपाऐवजी तुम्ही इथे तेल सुद्धा वापरू शकता. तूप टाकून घेतल्यानंतर मी हे सगळं एकजीव करून घेते. हे छान एकजीव झालं की मग थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा आहे. आपली जशी नेहमीची पोळ्यांची कणिक असते त्याच पद्धतीने फक्त थोडीशी घट्ट अशी आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय आपली ही कणिक इथे मळून झालेली आहे. आता आपण याचे पराठे बनवायला घेऊ. आता पराठा लाटून घेण्यासाठी आपण जी कणिक मळून घेतली होती त्यातला एक छोटा गोळा घेतला, त्याला पीठ लावून याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आपली जी रोजची पोळी असते तेवढीच पातळ आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे ही पोळी लाटून झालेली आहे. आता ह्या पोळीवरती एक ते दोन चमचे तूप टाकून घ्यायचंय. तुपाऐवजी बटर सुद्धा इथे वापरू शकतात. हे तूप पोळीला सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घेतलं आणि त्यानंतर हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने झिगझॅग मोशनमध्ये ही पोळी फोल्ड करून घेतली. आता ह्या पोळीचा अशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा आहे. ही प्रोसेस तुम्ही स्किप करू शकतात. आपली जी साधी चपाती असते त्या पद्धतीने पूड करून सुद्धा ही डायरेक्ट लाटून घेऊ शकतात. आता पीठ लावून अगदी हलक्या हाताने याचा मी जाडसर असा पराठा लाटून घेतलाय. आता हा पराठा भाजून घेण्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय. तवा गरम झाल्यानंतर त्यावरती हा पराठा टाकायचा आणि मध्यम गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचा. पराठा जाड आहे त्यामुळे मध्यम गॅसवरतीच भाजा. हाय फ्लेमवर भाजला तर तो आतून कच्चा राहील. तर आता पराठा भाजून झालाय, त्याच्यावरती अशा पद्धतीने थोडंसं तूप टाकायचं. तुपाऐवजी बटर किंवा तेल सुद्धा आपण टाकू शकतो. आणि एक दोन मिनिटं फक्त दोन्ही बाजूनी छान आलटून पालटून हा भाजून घ्यायचा. तर अशा प्रकारे आपला बीटाचा छान खरपूस पराठा तयार झालाय.
त्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर याच्यात आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी अगदी चांगली तडतडली की मगच याच्यात जिरं टाकायचं. जिरं सुद्धा छान तडतडू द्यायचंय.
त्यानंतर याच्यात आपल्याला टाकून घ्यायचे आहेत दोन तीन लसणाच्या पाकळ्या बारीक चिरलेल्या, पाच सात कढीपत्त्याची पानं. आता हे सगळं या तेलामध्ये छान परतून घ्यायचंय. आता हे सगळं परतून झालं की त्यातच मी एक ते दोन हिरव्या मिरचीचे काप टाकून घेतलेले आहेत. आपल्याला किती तिखट भाजी हवी त्या अंदाजाने हे काप आपण इथे टाकू शकतो. हिरवी मिरची सुद्धा या तेलात छान परतून घ्यायची. त्यानंतर याच्यात अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय.
आता हे सगळं छान परतून झाल्यानंतर याच्यात शिजून घेतलेला बटाटा टाकायचा आहे. इथे तुम्ही हिंग सुद्धा ऍड करू शकता. उकडून घेतलेला बटाटा तुकडे करून मी याच्यात टाकून घेतलाय आणि हे सगळं छान एकजीव करून घेतलं. वरून चवीपुरता मीठ टाकून घेतलंय आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे छान दोन ते तीन मिनिटं परतून घेतलं आणि अशा पद्धतीने ही भाजी सुद्धा इथे तयार झाली.